सुटला 52 सुटला आणि 52 मध्ये 3 गाड्या पळतायत आणि तिघात लढत पाहायला मिळते. कुठल्या गटातले? बुवा सोमा 53 जरा थांबू द्या गाडी ती वरने खाली.
3 नंबर तात्या.
गाड्या क्रमांक 52 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी जरंडेचे प्रसन्न राहुल बाबा फाळके सातारा रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. 48 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली ती मगाशी. प्रदीप ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 300 रुपयाचं बक्षीस आहे. 52 मधली गाडी 53 मधली गाडी ती खाली. सोमा सोमा 53 मधली गाडी आहे की ती खाली.